चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
व्यापारी व अडते असोसिएशन दर्यापूर व कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शेतीविषयक तांत्रिक मार्गदर्शन हा शेतकऱ्यांसाठी एक खास कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय सुनील पाटील गावंडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर, प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री विजयराव निवलेकर, शेतकरी नेते आणि आपले आज जे प्रमुख मार्गदर्शक आहेत माननीय श्री विश्वजित उर्फ बाबूसाहेब वाबळे, कोऑर्डिनेटर, कृषी विज्ञान केंद्र बारामती व माननीय डॉक्टर श्री प्रफुल्ल लहाने, महाव्यवस्थापक, गुन्हे व संशोधन, महाबीज अकोला हे प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन करणार आहेत. व्यापारी अडते असोसिएशनचे सदस्य असतील त्यांनी सुद्धा आलं तर काही हरकत नाही. सर्वांच्या वतीने आपण हा सत्कार करत आहोत. माननीय विश्वजित उर्फ बापूसाहेब वाबळे, जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. विशेष म्हणजे डॉक्टर प्रफुल्ल लहाने हे आपले जे व्यापारी अडते असोसिएशनचे अध्यक्ष आहेत सुधाकररावजी टोपले यांचे येवद्याचे विद्यार्थी आहेत, येवदा शाळेचे. म्हणजे शिक्षकाकडून विद्यार्थ्याचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
यावेळी प्रमुख पाहुणे तसेच उपस्थित मान्यवर यांचा सत्कार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तसेच खरेदी विक्रीचे संचालक, अडते व्यापारी असोसिएशनचे संचालक यांच्याकडून त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी दर्यापूर तालुक्यातील शेतीविषयी तंत्रज्ञान ऐकणारे शेतकरी आवर्जून तिथे हजर होते. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिलजी भारसाकळे यांच्या सूत्रसंचालनाने हा कार्यक्रम अधिकच भारदार बनला होता. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक अडते असोसिएशनचे अध्यक्ष सुधाकररावजी टोपले यांनी प्रास्ताविक केलं. शेती तंत्रज्ञान व आधुनिक पद्धतीने कशी करावी याचं उत्कृष्ट मार्गदर्शन टोपले सर यांचे येवदा येथील विद्यार्थी, ते सध्या महाबीजमध्ये मुख्य अधिकारी आहेत, यांच्याकडून शेतकऱ्यांनी आत्मसात केलं. शेतकऱ्यांची तंत्रज्ञान ऐकण्याची उपस्थिती जरी कमी असली, पण जे आलेले शेतकरी होते ते सर्व पारंपरिक आणि आधुनिकतेची जोड करून शेती करणारे होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सुनील पाटील गावंडे यांनी अध्यक्षीय भाषणात कृषी उत्पन्न बाजार समितीचा लेखाजोखा मांडला.
शेतीविषयी आधुनिक तंत्रज्ञान जी माहिती दिली ती सर्व माहिती शेतकऱ्याला ऐकायची असल्यास आपण गणेश साखरे या फेसबुकवर जाऊन नक्कीच ते लाईव्ह पाहू शकता.
या संदर्भात आज हे.